सगळ्यांना हा हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सारिका तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे तळी कशी भरावी, यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. श्री मल्हारी मार्तंड यांचा ज्यांनी घट बसवला आहे त्यांनी काय करायचं आहे तर चंपाषष्ठीच्या दिवशी शंख किंवा घंटाध्वनीमध्ये घटावरील खंडोबाचा टाक उचलून घ्यायचा आहे आणि पहिल्या दिवशी आपण ज्या पद्धतीने पूजन आणि अभिषेक केले त्याच पद्धतीने आपल्याला पूजन अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला कुलाचार व कुलधर्म करून तळी भरायची आहे. तळी भरून महानैवेद्य म्हणजेच बाजरीची भाकरी, नव्या वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, नवा लसूण या हा मुख्य नैवेद्य आपल्याला बनवायचा आहे. तुम्ही पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य बनवू शकता. ज्यांनी घट बसवलेला नाही पण चंपाषष्ठीला तळी भरायची आहे तर म्हणजे हा व्हिडिओ सगळ्यांसाठीच आहे. ज्यांनी घट बसवले नाही त्यांच्यासाठी पण आहे आणि ज्यांनी घट बसवलेले आहे त्यांच्यासाठी पण आहे. कुळधर्माच्या वेळी नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरतात. तामणात तांदळाचे अष्टदल काढून त्यात भंडारा म्हणजेच हळद भरली जाते. नंतर मध्यभागी तांब्यामध्ये पाणी, पैसा, सुपारी, नागविटीची पानं ठेवून त्यावर नारळ ठेवला जातो आणि त्या कलशासह पूजा केली जाते. पाच मुलांचा हात लावून ताम्हण वर उचलला जातो. त्यावर तीन वेळा कपाळ टेकवतात व येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट म्हाळसाकांत कडेपठार की जय असा जय जयकार करतात. ताम्हणाला आपण जेव्हा पाच मुलांना हात लावायला सांगतो आणि तीन वेळा जेव्हा कपाळाला टेकून आपण ठेवतो त्यावेळेला आपल्याला म्हणायचं असतं सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामण मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्यांचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमर गोटा बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेला अंगावर शाल, सदा हिलाल जेजुरी जाई, शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नाना परी, देवाच्या शृंगारा, कोट लागो शिखरा, खंडेरायाचा खडका, भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. या पद्धतीने आपल्याला आपल्या महाराष्ट्राचं लाडकं कुलदैवत आराध्य दैवत श्री मल्हारी मार्तंड खंडोबाची तळी या पद्धतीने भरायची असते. तुम आम्ही या पद्धतीने भरतो, बरेच जण याच पद्धतीने भरतात. तुम्ही कशा पद्धतीने भरतात हे कमेंट करून मला नक्की कळवा.
आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी सारिका या नोटवर तुमची सगळ्यांची रजा घेते. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.